तर मित्रांनो, गावाकडचा महारवाडा यावर एक कविता आहे. तर कविता अशी आहे मित्रांनो, कविता नीट लक्ष देऊन ऐका, एक एक वाक्य ऐका मित्रांनो. गावाकडचा महारवाडा, गावाकडचा महारवाडा काय म्हणता हा महारवाडा, यांनीच चौदा एप्रिलला केला या राडा, यांनीच चौदा एप्रिलला केला या राडा. आता तुम्ही यांचं सोडा, आता तुम्ही यांचं सोडा, आता एका पुजाऱ्याची कथा काढा, आता एका पुजाऱ्याची कथा काढा. आता ऐका त्याची कथा काय आहे ते. मित्रांनो, देवाला पूजतो कोण? पुजारी. देवाला पूजतो, देवापाशी बसतो, देवाला पूजतो, देवापाशी बसतो, याचं नातं आमच्याशी जोडा, याचं नातं आमच्याशी जोडा, याच्या डोक्यातला काढा जरा किडा, याच्या डोक्यातला काढा जरा किडा, मग करूया चौदा एप्रिलला राडा, मग करूया चौदा एप्रिलला राडा. मित्रांनो, गावाकडचा महारवाडा काय म्हणता हा महारवाडा, यांनीच चौदा एप्रिलला केला होता राडा. मित्रांनो ऐका, पुजारी दगड हा रंगवतो, दगड हा रंगवतो, विचार हा भंगवतो, दगड हा रंगवतो, विचार हा भंगवतो, याच्या कुठून डोक्यात बसला हा किडा, याच्या कुठून डोक्यात बसला हा किडा, याचं नातं आमच्याशी जोडा, याचं नातं आमच्याशी जोडा, मग करू चौदा एप्रिलला राडा, मग करू चौदा एप्रिलला राडा. मित्रांनो, गावाकडचा हा महारवाडा, गावाकडचा हा महारवाडा काय म्हणता हा महारवाडा, यांनीच चौदा एप्रिलला केला होता राडा, यांनीच चौदा एप्रिलला केला होता राडा. देवामागे धावतो कोण? पुजारी. देवामागे धावतो, अरे देवामागे धावतो सगळंच गमावतो, देवामागे धावतो सगळंच गमावतो, अरे असा कसा हा माणूस वेडा, अरे असा कसा हा माणूस वेडा, मग शिकवू आम्ही याला भीमाचा धडा, मग शिकवू आम्ही याला भीमाचा धडा, याचं नातं आमच्याशी जोडा, याचं नातं आमच्याशी जोडा, मग करूया चौदा एप्रिलला राडा. मित्रांनो, गावाकडचा हा महारवाडा, गावाकडचा हा महारवाडा काय म्हणता हा महारवाडा, यांनीच चौदा एप्रिलला केला होता राडा. मित्रांनो, अजून वेळ गेली नाही, अजून वेळ गेली नाही, पूजा करू नको काही. अजून वेळ गेली नाही, पूजा करू नको काही. जरा भीमाचं पुस्तक काढा, जरा भीमाचं पुस्तक काढा, याचं नातं आमच्याशी जोडा, याचं नातं आमच्याशी जोडा. मग चौदा एप्रिलला होईल कसा राडा, मग चौदा एप्रिलला होईल कसा राडा. मित्रांनो, गावाकडचा हा महारवाडा, गावाकडचा हा महारवाडा, काय म्हणता हा महारवाडा, यांनीच चौदा एप्रिलला केला होता राडा. मित्रांनो, काय म्हणता हा महारवाडा, काय म्हणता हा महारवाडा, अरे यांनीच चौदा एप्रिलला केला होता राडा. आता सगळंच तुम्ही सोडा, आता सगळंच तुम्ही सोडा, आता फक्त भीमाचं पुस्तक काढा. आता सगळंच तुम्ही सोडा, आता भीमाचं पुस्तक काढा. मग शिकूया आपण ज्ञानाचा धडा, मग शिकूया आपण ज्ञानाचा धडा. मित्रांनो, गावाकडचा हा महारवाडा, गावाकडचा हा महारवाडा, काय म्हणता हा महारवाडा. अरे मित्रांनो, यांनीच चौदा एप्रिलला केला होता राडा, यांनीच चौदा एप्रिलला केला होता राडा. मित्रांनो, त्या कवितेबद्दल तुम्हाला काय वाटतंय आणि त्या पुजाऱ्याबद्दलही काय वाटतंय मला हे नक्की सांगा.